नमस्कार. आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या पहा. पुण्याच्या शास्त्रज्ञाकडून क्षितिजापार खगोलीय वेध. नेक्स्ट आहे अपघात कारणासंबंधी संदिग्धता, दोन्ही इंजिनांचा इंधन पुरवठा खंडित कसा झाला ते गुलदस्त्यातच. काल पहा प्राथमिक रिपोर्ट त्यांनी पाठवलेली आहे. मग त्या रिपोर्टनुसार इंडियन एक्सप्रेसमध्ये चांगल्या पद्धतीने कव्हरेज करण्यात आलेलं आहे पहा. तर आपण ती न्यूज चांगली पाहूयात. तर पहा, both fuel switches cut off before crash, one pilot heard saying didn't do it, probe report. म्हणजे याची चौकशी अद्याप चालूच आहे, फक्त प्राथमिक अहवाल काल पाठवण्यात आलेला आहे. ओके, म्हणजेच काय, एक पायलट म्हणत होता की मी हे केलं नाही. ओके, म्हणजे आता ते काय केलं नाही याबद्दलचं खऱ्या अर्थाने संशोधन चालू आहे. ओके, तर झालेलं काय पहा, बारा जून रोजी एअर इंडियाचं प्लेन क्रॅश झालेलं आहे, बरोबर. मग त्यामध्ये इंजिन फेल्युअर हे सांगण्यात आलेलं आहे प्राथमिक कारण, व ते कशामुळे झालेलं आहे तर पहा फ्यूल कट ऑफमुळे. ओके, आता हे फ्यूल कट ऑफसाठीची इथं स्विचेस वगैरे देण्यात आलेले आहेत पहा. तर हे बेसिकली इथं म्हणजे त्या पद्धतीने त्याचे लिव्हर्स वगैरे आहेत किंवा हे दोन बटन आहेत असं तुम्ही म्हणू शकता. तर पहा, हे फ्यूल कट ऑफचे जे दोन बटन आहेत ते कशा संदर्भात आहेत, तर अगदी प्लेन रनवेवरती येऊन थांबल्यानंतर बंद करण्यासाठी किंवा इन एअर आयडल सिच्युएशनला त्याला बंद करण्यासाठी फ्यूल कट ऑफ म्हणजे फ्यूलचा जो सप्लाय आहे आपण तो थांबवण्यासाठी हे स्विच देत देण्यात आलेले आहेत. पण आता पहिल्या प्रोबमध्ये देण्यात आलेला आहे किंवा जो प्राथमिक अहवाल आता सांगण्यात आलेला आहे त्यानुसार पायलटची चूक आहे की काय असं तिथं विचार केला जात आहे. परंतु पहा, पायलटची चूक इथं बेसिकली होऊ शकत नाही. ओके, म्हणजे हार्ड टू नेक्स्ट असेप्ट करण्यासारखं ही गोष्ट आहे. बहुतांश अभ्यासकांचं तिथं म्हणणं आलेलं आहे. कारण पहा, हे फ्यूल जे कट ऑफ करण्याचं जे बटन आहेत ना त्याला पहा पहिल्यांदा काय करावं लागतं, त्याला अप वर ओढावं लागेल व त्याला जर कट ऑफ करायचं असेल तर खाली, किंवा जर त्याला पुढे म्हणजे चालू करायचं असेल तर पुढे, अशा पद्धतीने म्हणजे गिअर ज्या पद्धतीने आपण शिफ्ट करतो पहा बाईकवरती वगैरे, म्हणजे डायरेक्टली तुम्ही पहिल्यांदा क्लच दाबल्यानंतरच गिअर टाकले जातात, ऑटोमॅटिकली ग्ले गिअर वगैरे तिथं टाकू शकत नाही. अगदी ह्याच सिच्युएशनमध्ये पण पहा इथे पण तसंच आहे की आपण याला डायरेक्टली बंद करू शकत नाही. फ्यूल जे आहे, इंजिनचं जे फ्यूल आहे ते डायरेक्टली बंद करू शकत नाही. पण एअर इंडियाचं जे प्लेन क्रॅश झालं ना त्यामध्ये एका सेकंदामध्ये हे बंद झालेलं आहे. ओके, त्यामुळे पहा पायलटची इथं बेसिकली चूक आपल्याला सांगता येत नाही. हां, आता नक्की ह्युमन एरर असू शकतात, पण आत्ताच तुम्ही त्यावरती आपण तहसा ठपका ठेवू शकत नाही. त्यामुळे पायलट असोसिएशन ऑफ इंडिया यांनी पण पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही पहिल्यांदा क्लिअर करा, ओके, की हे कशामुळे झालेलं आहे. व पहा हे जे स्विच आहेत ना याला गार्ड केलं जातं पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही बाजूंनी म्हणजे एक धोक्याची निशाणी आहे किंवा याला तुम्ही डायरेक्टली बंद करू नये अशा पद्धतीने तिथं पहा म्हणजे संरक्षणामध्ये याला ठेवलं जातं, तरी देखील ते स्विच बंद करण्यात आले होते. आता पाहूयात, आता ही बातमी आपल्या यू पी एस सी किंवा एम पी एस सीसाठी तर येणार नाही, परंतु एक सुजाण नागरिक या नात्याने आपल्याला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं, त्यानिमित्ताने ही न्यूज महत्त्वाची आहे. पहा, हां, त्याच्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये याबद्दलचे जे लेख आहेत ते आपण पाहणार आहोत. ओके, त्याच्यानंतर पहा Bihar case in Supreme Court सध्याला चालू आहे. दहा तारखेला त्याची सुनावणी झाली, आता अठ्ठावीस तारखेला त्याची सुनावणी आहे. व लास्ट आठवड्यामध्ये मी दोन लेक्चर घेतले होते, कारण पहा अगदी ही सिरीज कंटिन्यू ठेवायची किंवा नाही यासाठी मी ते सॅम्पल व्हिडिओ थोडंसं तुमच्यासमोर ठेवले होते. तर अगदीच आता परत मी ट्राय करेन, फक्त तुमचा रिस्पॉन्स तशा पद्धतीने असू द्या, तेव्हाच मी पण हे व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड करत जाईल. तर पहा, आपण त्या दिवशी पाहिलं होतं, म्हणजे नऊ आठ आणि नऊ तारखेच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की बिहारमध्ये जी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे त्यांनी कशा पद्धतीने डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन वगैरे तिथं चालू आहे. मग आता त्याच बेसिसवर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी संपूर्ण राज्यांना पण आता तशा पद्धतीने इंटेन्सिव्ह रिव्हिजनचे आदेश दिलेले आहेत. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अकरा डॉक्युमेंट त्यांनी दिलेले आहेत त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने परत तीन डॉक्युमेंटला पण मान्यता दिलेली आहे, पण त्यांनी त्याला सजेशनमध्ये दिलेलं आहे बघा. ओके, सुप्रीम कोर्टाने काल किंवा म्हणजे आदेश दिलेला नसून फक्त त्यांनी रिकमेंडेशन केलेलं आहे की तुम्ही आधार कार्डला पण घेऊ शकता, त्याच्यानंतर रेशन कार्डला पण तिथं तुम्ही घेऊ शकता, किंवा जे पूर्वीचं तुमचं व्होटर I D आहे त्याला पण तुम्ही तिथं प्रमाणीकरण पत्र म्हणून तिथं त्याचा वापर केला जाऊ शकतो का, असं त्यांनी रिकमेंडेशन दिलेलं आहे. व त्याची सुनावणी जी आहे ती अठ्ठावीस जुलैला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. पहा, आज संडे असल्यामुळे जास्त काही बातम्या महत्त्वाच्या पण नाही आहेत. त्यानंतर परत लोकसत्ताकडे येऊयात. त्यानंतर पहा, महाराष्ट्रामध्ये मद्य मद्य विक्री परवान्यांची झिंग, म्हणजे परत एकदा मद्य विक्रीसाठी परवाने चालू झालेली आहेत. ओके, म्हणजे जवळपास पहा तीनशे अठ्ठावीस दुकानांची तिथं भर भर झालेली आहे. म्हणजे नव्याने बार स्थापू इच्छिणाऱ्या किंवा मद्य विक्रीचं दुकान टाकू इच्छिणाऱ्यांसाठी परवाना तिथं देण्यात येत आहे. ओके, आता हे कशामुळे तर महसूल उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी हा इथं निर्णय घेण्यात आलेला आहे. डन. आता यामध्ये प्लीज डीपमध्ये वगैरे नका जाऊ, फक्त आपलं महसूल उत्पादन कुठून कुठून निर्माण केलं जाऊ शकतं या संदर्भात आहे. त्याच्यानंतर आणखीन एक सरळ सेवेला किंवा अगदी एम पी एस सीला आपण हा प्रश्न येऊ शकतो. पहा की जी एस टीमध्ये अल्कोहोल आहे का, तर बिलकुल नाही. पहा, जी एस टीच्या विरोधात आहे, म्हणजे अल्कोहोल किंवा जे मद्य असतं ना त्याच्यावरती जी एस टी लागत नसून त्यावरती काय लागतं, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. ओके, मद्य व हे स्टेट वाईज लागतं. व्हॅट जे आहे ना ते केंद्र सरकारचं नसून ते राज्य सरकारचं असतं. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर पेट्रोल आणि डिझेलवरती अगदीच पहा व्हॅल्यू ॲडेड टॅक्स लागतं, प्लस सेज पण लागतं बरं. ओके, सेज, आता ही संकल्पना आहे काय, म्हणजे सेज म्हणजेच काय तर टॅक्सवर टॅक्स. म्हणजे आता पहा शंभर रुपयाची एखादी वस्तू आहे व ह्या वस्तूवर जर दहा रुपयाचं टॅक्स असेल, ओके, किंवा व्हॅल्यू ॲडेड टॅक्स जर असेल तर आता याची किंमत किती झाली पहा, एक एक दहा सॉरी एक एक शून्य म्हणजे एकशे दहा रुपये झाले टोटल, म्हणजे इन्क्लुडिंग टॅक्सेस, बरोबर. मग हे एकशे दहा रुपये जी आहे ना किंमत, मग याच्यावरती परत दहा टक्के लागलं जातं. म्हणजे इथं तर पहा हे ऑलरेडी टॅक्स लागलेला आहे, मग टॅक्स लागल्यानंतर जेवढी रक्कम होते त्याच्यावरती परत एकदा टॅक्स लागतं दहा टक्के, मग त्याला म्हणतात सेज. व हे पेट्रोल आणि डिझेलवरती जास्त प्रमाणात लावलं जातं. याच कारणामुळे पहा पेट्रोल आणि डिझेलच्या किमती आपल्याला वाढीव आहेत. ओके, बाकी पहा जर तुम्ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये जर पाहिलात तर पेट्रोल डिझेलच्या किमती तेवढ्या जास्त नाही आहेत, पण भारत सरकारने त्याच्यावरती सेज लावलेला आहे. या कारणांमुळे आपल्याला काय पाहता येतं पहा तर पेट्रोल आणि डिझेलच्या किमती तिथं वाढीव आहेत. ओके, त्याच्यानंतर राज्यात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता. ओके, शक्यता आहे. पुढे जाऊयात आपण नेक्स्ट. येथे पहा तपासाविषयी गुप्तता, विमा वैमानिकांच्या संघटनेचा प्राथमिक अहवालावरती आक्षेप. आत्ताच आपण ती न्यूज पाहिली ना. त्याच्यानंतर पुढे चला, सॉरी आणखीन एक महत्त्वाची बातमी राहिलेली आहे. म्हणजे कालच ही बातमी घेणं ग अपेक्षित होतं पण घेतलं नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. तर आता आपण महाराष्ट्राचा अभिमान पाहणारच आहोत. ओके, तर पहा छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा ऐतिहासिक किल्ले युनेस्को जागतिक वारसा यादीत आलेले आहेत व ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची महाराष्ट्रासाठी अगदीच अभिमानास्पद बाब आहे. ओके, तर पहा राज्यसेवा, सरळ सेवा, इव्हन कंबाईन किंवा अगदी यू पी एस सीला पण याबद्दलचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे प्लीज हे संपूर्ण जागतिक वारसा स्थळामध्ये महाराष्ट्रातील जेवढे किल्ले आहेत किंवा तमिळनाडूमधील एक जे किल्ला आहे ना याची लिस्ट तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे पहा. ओके, व शक्य झालं तर तुम्ही व्हिजिट पण करणं गरजेचंच आहे. ओके, कारण महाराष्ट्राचा अभिमान आहे. यासाठी मी याच्या पूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये I think मला आठवते लास्ट इयरला पण अशाच पद्धतीने आपण चर्चा केली होती. ओके, तर पहा जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी हे अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी हा किल्ल्याचा समावेश आहे. ओके, तर ही बातमी महत्त्वपूर्ण होती. नेक्स्ट आहे महाराष्ट्रातील संपूर्ण जागतिक वारसा स्थळांचा जर तुम्ही विचार केला तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली अजिंठा, त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली वेरूळ या दोन लेण्याबद्दल प्रश्न यू पी एस सीने ऑलरेडी विचारलेले आहेत. ओके, त्यानंतर यावर्षी नक्कीच पहा लास्ट इयरला गरबाबद्दल प्रश्न आलेला होता. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये गरबा टाकण्यात आलेलं होतं. ओके, म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या म्हणून गरबाला टाकण्यात आलं होतं व त्यावरती यू पी एस सी दोन हजार चोवीसला प्रश्न आलेला होता. अगदी त्याच धर्तीवर पहा महाराष्ट्रातील किल्ल्यांबद्दल पण यू पी एस सी प्रश्न विचारू शकते. प्लीज हे किल्ले पाठ करून ठेवायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर अजिंठा वेरूळ लेण्या झाल्या. त्याच्यानंतर पहा एलिफंटा लेणी एकोणीसशे शहाऐंशीला ॲड करण्यात आली आहे. यासोबतच सी एस एम टी म्हणजे मुंबईचं जे स्टेशन आहे आपलं त्याला पण वारसा स्थळात टाकण्यात आलं आहे दोन हजार चार साली. नेक्स्ट आहे दोन हजार अठरा मुंबईचे व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको वास्तुशिल्प आहे पहा त्याला पण टाकण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये Maratha military landscape of India. Okay, तर हा घटक लक्षात ठेवा किंवा हे शीर्षक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त किल्ले अशा पद्धतीने नाही तर Maratha military landscape of India हे टायटल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. व अगदी याच्यासोबतच पहा दोन हजार बाराला पश्चिम घाट म्हणजे वेस्टर्न घाट. आता तुम्ही जर एन्व्हायरमेंट शिकला असाल ना तर यावरून हमखास प्रश्न असतो, यासाठी हे थोडंसं महत्त्वपूर्ण होतं. त्याच्यानंतर आता निवडीचे निकष काय आहे हे सर्व तुम्ही स्वतः वाचून घेतलात तरी चालेल, याच्यामध्ये बाकी काही नाही आहे. नेक्स्ट आहे वर्ल्ड हेरिटेज कन्व्हेन्शन काय आहे, तर पहा एकोणीसशे बहात्तरमध्ये युनेस्को महासभेद्वारे हे स्वीकारण्यात आलं होतं व एकोणीसशे पंच्याहत्तरपासून हे प्रभावीरित्या काम करत आहे. नेक्स्ट आहे वर्ल्ड हेरिटेज कमिटी याच करारातून स्थापन या जागतिक यादीतील स्थळांची निवड व देखरेख करण्यात येते. भारत एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये या करारावर स्वाक्षरी करण्यात आलेला आहे. व यू पी एस सी आणखीन हा प्रश्न विचारू शकतो पहा की एकोणीसशे सत्याहत्तर म्हणजे भारताने यावरती करारावर स्वाक्षरी केलेली आहे का, तर बिलकुल यस, एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये. ओके, मग हे कालच्या लोकसत्तामध्ये आलेलं होतं, तुम्ही अगदी कालचा loksatta जरी पाहिलात तरी चालेल. डन. व त्यानंतर पहा आता एक समिती पण स्थापन करण्यात आली आहे, पण ते गरजेचं आहे. पहा आता अगदी इथंच थांबता येत नाही आपल्याला. ओके, म्हणजे बारा किल्ल्यांना आपला वारसा स्थळामध्ये स्थान भेटलं एवढ्यावर आपल्याला खुश व्हायचं नाही, तर आपल्याला त्याची निगा पण राखायचं आहे, म्हणजे सस्टेनेबल करायचं आहे त्याला, म्हणजे पुढच्या पिढींसाठी पण आपला अभिमान आपला बाळगता यावा यासाठी त्याचं संरक्षण महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. तर पाहूयात त्या समितीचं रिकमेंडेशन्स वगैरे काय येतील. Okay, done. Next आपण पुढे जाऊयात. ही बातमी पाहिली आपण. पुढे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती, ही बातमी आत्ती आत्ताच पाहिलेली आहे, त्यामुळे स्किप करू शकता. नेक्स्ट आहे हिमोफिलियावरील इंजेक्शन परभणीमध्ये उपलब्ध. आता हिमोफिलिया काय आहे, तर हा अनुवांशिकरित्या आजार आहे. ओके, व महिलामार्फत हा आजार पुढे हस्तगत होतो. ओके, खास करून जर तुमचं अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण आहेत. पहा काय म्हणू शकता D N A sorry aberrations. Okay, अशा पद्धतीचा तो टॉपिक आहे, त्यामध्ये हे तुम्हाला सर्व गोष्टी आहेत. त्यासोबतच पहा लास्ट इयरला आपण यू पी एस सीने अशाच पद्धतीचा एक प्रश्न विचारलेला होता. ओके, त्यामुळे हे महत्त्वपूर्ण ठरते बातमी. तर पहा हिमोफिलिया म्हटल्यानंतर काय होतं पहा, हा आजार कशा पद्धतीचा आहे, तर हा अनुवांशिक आजार असून माता ही या आजाराची वाहक असते. ओके, म्हणजे पुरुषांमार्फत येत नाही तर महिलांमार्फत म्हणजे वाहक, ओके, त्यांच्यामार्फत हा आजार पुढच्या पिढींकडे वगैरे जात असतो. ओके, म्हणजे डी एन ए ज्यावेळेस तुम्ही चॅप्टर शिकाल ना अनुवांशिकता, त्यामध्ये हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून येऊ शकेल. पहा, पण यामध्ये होतं काय, हिमोफिलिया जर असेल तर रक्त गोठत नाही आपलं. ओके, मग त्यासाठी त्याला औषध वगैरे द्यावे लागतात. त्यामुळे पहा ज्यावेळेस ॲक्सिडेंट वगैरे होतं त्यावेळेस खूप रक्तस्राव वगैरे होतो व हिमोफिलियाचं जर पेशंट असेल तर त्याचं तिथं लवकर निधन होण्याचे चान्सेस असतात, कारण रक्त गोठत नाही. ओके, तर हे थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किंवा अगदी रक्त न घोटण्याच्या आजाराला काय म्हणतात असा प्रश्न येऊ शकतो, तर हिमोफिलिया ती आजार आहे. व याचं औषध पूर्वी मुंबई, पुणे अशाच ठिकाणी असायचं, तर आता ते परभणीमध्ये पण उपलब्ध झालेलं आहे असं ही बातमी सांगत आहे. पण अगदीच पहा ते तेवढं महत्त्वपूर्ण नाही आहे, परंतु हिमोफिलिया आजार म्हणजे काय हे खूप महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्याच्यानंतर मूवीचे रिव्ह्यूज आहेत, स्किप करू शकता. त्यानंतर आजचं पुणे व शैक्षणिक संस्थांबद्दलचं एक एडिशन आलेलं आहे, ते आपल्यासाठी जास्त काही गरजेचं नाही. त्यानंतर दर रविवारी पी चिदंबरम यांचा लेख असतो, जो की आपण दरवेळेस स्किप करत आलेला आहे. त्यानंतर रवींद्र चव्हाण, भाजपचे नवे अध्यक्ष म्हणजे प्रादेशिक, त्यांचा हा आर्टिकल किंवा त्यांची एक मुलाखत आलेली आहे, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, पण मी याला पूर्णतः स्किप करतोय. नेक्स्ट आपल्या इंडियन एक्सप्रेसकडे जाऊयात. हां, पेज फोर आवश्यकता नाही आहे, म्हणजे संपूर्ण पेजेस आपण पाहिलेले आहेत. ओके, त्यानंतर राजकीय बातम्या आहेत. नेक्स्ट आहे सात पाच सातवं पेज ओपिनियनचा आहे, We need governance not politics. आता पहा, बेसिकली आपण आमदार असू द्यात म्हणजे एम एल ए किंवा एम पीज, खासदार यांना निवडून कशाबद्दल देतो तर टू गव्हर्न म्हणजे शासन किंवा त्यांना आपण सरकार म्हणतो. पहा कशामुळे तर अगदी ते शासन करण्यासाठी जातात, पण तिथं गेल्यानंतर जास्त करून तिथं काय होतं पहा, राजकारण होतं. ओके, मग हे का होत आहे, मग यासाठीच तवलीन सिंग यांनी त्यांचं एक ओपिनियन दिलेलं आहे. पहा त्यांचं मत काय आहे पहा, त्यांनी बेसिकली दिल्लीबद्दल थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की दोन तास किंवा दोन ते अडीच तास त्यांना काय करावं लागतं पहा, ट्रॅफिकमध्येच तिथं अडकून बसावं लागतं. व एकीकडे आपण ग्रेटर नोएडा या शहरांना वगैरे आपण स्मार्ट सिटीज म्हणतो, मग स्मार्ट सिटीज जर खऱ्या असत्या ह्या तर आपला दोन ते अडीच तास आपला ट्रॅफिकमध्येच तिथं थांब म्हणजे अडकून बसावं लागतं. मग हे अगदी चुकीचं आहे. मग याचं नेमकं प्रॉब्लेम काय आहे आपल्या देशामध्ये, तर बेसिकली आपले आपण जे एम पीज किंवा एम एल एज निवडून देतो ना, ते शासन न करता काय करतात पहा, राजकारण करतात. मग ही समस्या तिथं बेसिकली त्यांनी उठावून दिलेली आहे. मग यामध्ये त्यांनी महाराष्ट्राबद्दलचा पण इश्यू दिलेला आहे. मग सर्वांना माहिती आहे व loksattaमध्ये पण बातमी आलेली होती दोन एम एल एजबद्दलची. आता त्या बातमीला आपण जास्त तवज्जो देत नाही आहे, पण तुम्हाला सर्वांना माहिती असतील की सध्याला महाराष्ट्रातील राजकारणामध्ये काय चालू आहे, मग दोन आमदारांची विशेष चर्चा का होत आहे. ओके, मग त्यांनी हेच दिलेलं आहे की जे एम एल एज किंवा एम पीज असतात ना, त्यांनी गव्हर्न करण्यासंबंधी किंवा शासन सुव्यवस्थित कसं व्हावं यासाठी प्रयत्न गरजेचे आहेत, प्रयत्न करणं गरजेचे आहेत, कारण तुमची प्राथमिकता ही राजकारण असेल. ओके, तर हा एक पॉईंट त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे, मग तोच आपल्यासाठी गरजेचा. पहा जास्त डीपली जाऊ नका, आता मी इथं संपूर्ण हायलाईट केलेला आहे, पण यामधून क्रक्स काय होतं तर हेच आहे की आपला शासन सुशासन पाहिजे, न की सुराजकारण. ओके, म्हणजे सुराजकारण अशी काही संकल्पना नाही, पण सुशासन आपल्याला संकल्पना आहे. व जी एस फोर आणि जी एस टूमध्ये पण या संकल्पना आहेत पहा, सुशासन. ओके, तर प्लीज गव्हर्नन्ससाठी हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यासोबतच इथिक्समध्ये पण गुड गव्हर्नन्स काय असतं हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर तुम्ही तिथं नक्कीच लिहू शकता की आपल्या वेलफेअरसाठी आपण एम एल एज किंवा एम पीज निवडून देतो, पण ते सुशासन न करता राजकारण करतात व स्वतःची घरं तिथं बेसिकली घरं भरत आहेत. ओके, नेक्स्ट आहे पहा, How Election Commission prepare roll for free India's first polls. सर्वांना माहिती आहे नाईन्टीन फिफ्टी टूमध्ये आपले लोकसभेची पहिल्या निवडणुका झालेल्या होत्या, बरोबर. मग त्याचं इलेक्टोरल रोल वगैरे कशा पद्धतीने तयार करण्यात आलेलं होतं याबद्दलचा हा आर्टिकल आहे. पण यामधून जास्त काही डीपली विचारण्याची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला जास्त समजून घेण्याची आवश्यकता नाही. पण यामध्ये पहिल्यांदा निवडणूक याद्या कशा पद्धतीने तयार केल्या होत्या हे महत्त्वाचं आहे. तर पहा, ज्यावेळेस भारत देश स्वतंत्र झाला ना त्यावेळेस निवडणूक याद्या तयार करण्याचं ज्यावेळेस त्यांनी हाती काम घेतलं ना त्यावेळेस त्यांनी एक अट ठेवली की एकशे ऐंशी दिवस तुम्ही जर त्या गावामध्ये जर राहिलेले असाल, म्हणजे आज पहा आज इलेक्टोरल यादी जर बनत असेल तर मागच्या एकशे ऐंशी दिवसापासून तुम्ही त्या गावात जर असाल तर तुमचं नाव त्या यादीमध्ये टाकण्यात आलेलं होतं. व अशा पद्धतीने आपली यादी तयार झालेली होती व प्रत्येक यादी अशाच पद्धतीने रिवाईज करण्यात आलेली होती. म्हणजे एकोणीसशे बावन्नच्या इलेक्शनची किंवा एकोणीसशे एक्कावन्नला पहा पहिल्यांदा आपलं काय आलेलं होतं, Representations of People's Act, G S टूला पण हा पॉईंट आहे. ओके, जी एस टूमध्ये हा सिलेबसचा टॉ टॉपिक आहे, Representations of People Act, okay, nineteen fifty one. आता अगदीच जर केंद्र सरकारने याला चेंज केलं तर काहीतरी होऊ शकेल. पहा, वन नेशन वन इलेक्शनमध्ये त्याबद्दल चेंजेस होऊ शकतील, पण सध्याला तरी काही चेंजेस नाहीत ना. तर आपला एकोणीसशे एक्कावन्नचा व बेसिकली निवडून आल्यानंतर एकोणीसशे बावन्नचा पण कायदा आपला शिकणं गरजेचं आहे. ओके, इलेक्शन संदर्भात. मग पहा, एकोणीसशे एक्कावन्नच्या कायद्यानुसार पहिल्यांदा लिस्ट तयार करण्यात आली. एकशे ऐंशी दिवस जर तुम्ही भारतामध्ये जर स्टे असाल तर तुम्हाला तिथं निवडणुकीचं प्रमाण सॉरी तुम्हाला मतदानाचा अधिकार देण्यात आलेला होता. व वयोवर्ष भारत स्वतंत्र झाल्यानंतर प्रौढ नागरिक म्हणून एकवीस वर्षाला तुम्हाला मतदानाचा अधिकार होता. मग त्यानुसार लिस्ट तयार करण्यात आली व जवळपास पहा सतरा पॉईंट तीन दोन करोड मतदार त्यावेळेस होते. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, सतरा पॉईंट तीन दोन. व जवळपास लोकसंख्या किती होती आपली, तर पस्तीस पॉईंट सहा सात पस्तीस पॉईंट सहा सात करोड एवढी आपल्या देशाची लोकसंख्या होती त्यावेळेस. मग सतरा पॉईंट तीन दोन एवढी जनसंख्या मतदार स्वरूपात पुढे आली होती व तेवढ्या जणांची तिथे यादी तयार करण्यात आली होती. पहा, व आपले त्यावेळेसचे इलेक्शन ना पहिले जे इलेक्शन होते ते दोन वर्ष जवळपास चालले होते. ओके, तर हे पण थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. डन. त्याच्यानंतर आणखीन येथे महत्त्वाचं काही आहे का? नाही आहे, हे स्किप करू शकता. नेक्स्ट आहे पहा, ट्रम्प यांनी टॅरिफ वॉर परत एकदा चालू केलेला आहे, तीस टक्के लावलेला आहे. पहा कोणतं, युरोपियन युनियन आणि मेक्सिको यांच्यावरती एक ऑगस्टपासून त्यांनी तीस टक्के टॅरिफ लावायला चालू केलेला आहे. डन. त्याच्यानंतर पुढे हे पहा, मी इथून पण तुम्हाला बातमी सांगितलेलीच आहे, स्किप करू शकता. नेक्स्ट इथे आपल्यासाठी गरजेचे नाही आहे. त्यानंतर स्पोर्ट्स न्यूज आहेत. हां, त्यानंतर हा जो आर्टिकल आहे ना, with a little bit of A I on my side, okay, निबंधासाठी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या संदर्भात हा आर्टिकल किंवा हे पेज तुम्ही नक्की वाचून घ्या. आता मी या पेजला एक्सप्लेन करण्यासारखं काही नाही आहे, परंतु तुम्हाला इंग्लिशसाठी यासोबतच निबंधासाठी यामधून भरपूर पॉईंट तुम्हाला मिळून जातील. म्हणजेच काय इथं पहा, आजचा जो युवा पिढी आहे, ओके, त्याचं ब्रेकअप झाल्यानंतर किंवा अगदीच चॅट जी पी टीचा त्याचा यूज कशा संदर्भात वाढत आहे पहा, लव्ह रिलेशन संदर्भात पण याचा चॅट जी पी टीचा यूज वाढत आहे असं हा आर्टिकल इथं एक्सप्लेन करून देत आहे. त्यामुळे प्लीज हा आर्टिकल तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे अगदी चॅट जी पी टीवर अवलंबून राहणं रिलेशनशिपसाठी हे पण किती धोकादायक किंवा खरंच चांगलं असू शकेल का, याबद्दलची उत्तर तुम्हाला ह्या लेखमधून नक्की मिळणार आहेत. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची न्यूज राहिलेली आहे पहा, जी की आपण डिस्कस केलं नाही. एकच मिनिट द्या. हे पहा, Why Maharashtra urban Naxal bill smooth sailing has put Mahavikas Aghadi in the dock. आता पहा, जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रामध्ये पास झालेला आहे. ओके, मग आता त्याचा लवकरच राज्यपाल झाल्यानंतर, सॉरी राज्यपालांचं सिग्नेचर झाल्यानंतर त्याचं अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे, बरोबर. मग पहा, जनसुरक्षा विधेयकावरती ज्यावेळेस विधानसभेमध्ये चर्चा करायची वेळ होती ना, त्यावेळेस रोहित पवार आणखीन एक आमदार आहेत, त्या दोघांव्यतिरिक्त म्हणजे चांगल्या पद्धतीने संभाषण किंवा त्याबद्दलचं जे मत आहे ते कोणी मांडलंच नाही. अगदी महाविकास आघाडीचे पहा, आज घडीला जरी म्हटलो आपण ऑपोजिशन खूप कमकुवत आहे, मान्य आहे, परंतु जवळपास त्यांचे त्रेपन्न आमदार आहेत महाविकास आघाडीचे, तरी पण पहा त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने त्याला अपोज करू शकले नाहीत. व या बिलचं पहा सिग्निफिकन्स एवढा आहे, म्हणजे अगदी निगेटिव्ह वेने खूप जाऊ शकतं. पहा, तुम्हाला माहिती असेल ज्यावेळेस इमर्जन्सी लागू झाली होती त्यावेळेस इंदिरा गांधी यांनी Maintenance of Internal Security Act MISA, त्यानंतर पुन्हा पहा टाडा आला एकोणीसशे ब्याण्णव दरम्यान टाडा होता, संजय दत्त यांना जेल पण झाली होती पहा त्यावेळेस. त्यानंतर आता यू ए पी ए आहे. ओके, मग असे जे ॲक्ट आहेत ना यामध्ये बेल होत नाही व तुम्हा तुम्ही जेलमध्ये असल्यानंतर तुम्हाला प्रूव्ह करून दाखवावं लागतं की बा तुम्ही खरंच त्यामध्ये योगदान तुमचं नाही आहे. आता उमर खालिद, त्यानंतर भीमा कोरेगाव केस, या जर केस तुम्हाला आठवत असतील तर त्यामध्ये पहा त्यांचं ट्रायलच चालू झालं नाही, पण ते सध्याला जेलमध्येच आहेत. ओके, महाराष्ट्रातील फेमस जर म्हटलं तर तुम्ही भीमा कोरेगाव केस नक्की पाहू शकता. यू ए पी एचं दुरुपयोग तिथं कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं. मग सध्याला सुप्रीम कोर्टाने रोख लावलेली आहे पहा, यू ए पी ए अंतर्गत तुम्ही जास्त नेक्स्ट केसेस वगैरे तुम्ही घेऊ नका, कारण पहिल्याच केसेसचे ट्रायल झाले नाहीत असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आलेलं आहे, बरोबर. मग आता पहा प्रॉब्लेम काय झाली, यू ए पी एला जर इथं स्टे आलेला असेल तर आता त्यांनी नवीन विधेयक घेऊन आलेत महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक, व यामध्ये त्यांनी काय म्हटलेत, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीम पार्टीज. आता यामध्ये विचार कोणाचे आहेत लेफ्टिस्ट हे आपलं समजणं खूप गरजेचं आहे, किंवा म्हणजे आपला ती डेफिनेशन नाही आहे, डिफाईन नसल्यामुळे पहा व्हॉक ठरू शकतं, म्हणजे हम करे सो कायदा, अशा पद्धतीने महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक तिथं काम करू शकेल. मग याचे परिणाम काय पहा, अगदी आपल्यापैकी जरी कोणी किंवा इवन मी किंवा तुम्ही पण जर एखाद्या वेळेस सरकारच्या विरोधात जर आपण बोललो तर अगदीच आपला पण जेल होऊ शकते, कारण यू ए पी ए सारखं अशा पद्धतीने हे कानून आहे. ओके, त्यामुळे सध्याला जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी याचा विरोध करायला हवा होता, जरी त्यांची संख्या पहा कमी आहे, ओके, म्हणजे ते हत्ती आणि मुंगीची गोष्ट मला आठवली त्या पद्धतीने, तरी पण यांनी त्यामध्ये विरोध काहीही दर्शवला नाही. यामुळे विधानसभेची प्रोडक्टिव्हिटी जी आहे त्याबद्दल पण प्रश्न तिथं उपस्थित केले जात आहेत. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. मग आता याच्या डीपमध्ये जास्त मी जात नाही, कारण पहा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक काय आहे याबद्दल यूट्यूबवरती वगैरे भरपूर व्हिडिओज त्या पद्धतीने आलेले आहेत. तरी देखील हा पॉईंट आता पहा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जायचा आहे. ओके, त्यामुळे आता आपण याबद्दल जास्त टिप्पणी करायची नाही. ओके, कारण पहा U P S C किंवा M P S C directly याबद्दल प्रश्न विचारत नाहीत. पहा जोपर्यंत म्हणजे त्याला न्यायालयीन पुनर्विलोकन वगैरे त्याचं होत नाही तोपर्यंत त्यांनी जास्त याबद्दल डीपली जात नाहीत. हां, फक्त जरी गेले ना तर त्यांनी तिथल्या तिथं जे की फंडामेंटल राईटला धरून जे पॉईंट असतील ना त्याबद्दल नक्कीच प्रश्न विचारतात व आर्टिकल नाईन्टीनवर तर आपण ऑलरेडी अभ्यास करून असतो, त्यामुळे तुम्हाला आर्टिकल नाईन्टीनवरती लिहिता येईल, परंतु ह्याच कायद्याबद्दल प्रश्न विचारले जाणार नाहीत कारण याला ज्युडिशियल रिव्ह्यू नक्की होणार आहे. ओके, त्यामुळे निश्चिंत राहा, जर कुठं पॉईंट वाटले मला तर मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात आता. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. याचसोबत तुमचा रिस्पॉन्स नक्की तुम्ही मला कळवू शकता. ओके, धन्यवाद.